जय श्रीराम. आज मी श्रीरामाच्या मंदिरात आहे अयोध्येला आणि खरंच एकदा तरी तुम्ही या. अगदी भव्य दिव्य असं मंदिर आहे बघण्यासारखं. पण आता आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळं सर्व काही व्हिडिओ मी पा दाखवू शकत नाही. पण जे बाहेर आहे ते थोडासा परिचय आपणा सर्वांना दाखवतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणही आपलंही दर्शन घडेल. हे असं मंदिरातील बाहेरचा असा हा परिसर आहे आणि खूप अशी मोठी अशी भव्य आ असं असं ऐकून असं हे असा परिसर आहे आणि हे भाविक मंडळी इथं येत आहे दर्शनासाठी.
दर्शन किधर से आने?
हां, आणि हे असा मोठा असा परिसर आहे. हे आमचे पत्नी
श्रद्धालुगण कृपया ध्यान दें, आप लोग अपना मोबाइल फोन, बैग, झोला,
उषा बसलेली आहे निवांत आता, कारण तिची फारच इच्छा होती दररोज ऑफिस ऑफिस एकदा तरी आठ दिवस चार दिवस देवासाठी वेळ काढा.
कार की चाबी, खिलौने, बच्चों के पर्स, इनको लॉकर में जमा करने के बाद ही मंदिर में जाएं।
आणि शिवरात्रीचं आणि कुंभ मेळाव्याचं जे शुभमुहूर्त बघून आम्ही वेळ काढला.
आगे चेक पॉइंट है, आपको वहां से वापस किया जाएगा। श्रद्धालुगण कृपया ध्यान दें, आप लोग मोबाइल फोन जमा करके ही आगे जाइए।
तसं पुण्याला गेल्यानंतर मुलींनी खूप आग्रह केला, मम्मीची इच्छा आहे तर जा आणि तुमचंही तिच्या निमित्तानं दर्शन घडेल आणि कुंभ मेळावा असा परत कधी होणार नाही, म्हणून आम्ही अर्जंट विमानानं तिकीट काढलं आणि प्रयागराजला आलो.
मोबाइल फोन छोटी हो या बड़ी हो, इसे लॉकर में जमा करके ही आगे जाइए। श्रद्धालुगण कृपया ध्यान दें, आप लोग अपना सामान लॉकर में जमा करके ही आगे जाइए।
तिथं त्रिवेणी संगमावर स्नान झालं. त्यानंतर मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी वाराणसी काशी येथे येऊन गंगा आरती घेतली आणि दर्शनासाठी दोन तास उभं राहिलो, काही नंबर लागला नाही.
मंदिर में कोई भी सामान नहीं जाता है। आप अपना सामान, झोला, बैग, मोबाइल फोन लॉकर में जमा कर दें, उसके बाद
परत त्या दिवशी मुक्काम केला.
दर्शन हेतु जाए।
दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी स्नान करून लवकर नंबर लावला.
जय श्री राम।
पाच सहा घंट्यात आमचा नंबर लागला आणि अशा पद्धतीनं दोन दिवस वाराणसीला, आता एक दिवस इथेही दोन दिवस आम्ही अयोध्येला थांबणार आहे. आज आलो, आमचं दर्शन झालं. आता बाकी काही इथं बघण्यासारखं आहे, तिथं जाणार आहे, दर्शन घेणार आहे आणि उद्याचा दिवस पण इथंच मुक्काम करणार आहे.
श्रद्धालुगण कृपया ध्यान दें, आप अपना सामान लॉकर में जमा करने के बाद ही आगे जाए। आगे चेक पॉइंट है, आपको वहां से वापस किया जाएगा।
अशा पद्धतीने आमचा पाच दिवसाचा हा प्रवास होता आणि सर्वांनी सहकार्य मला केलं.
आप अपना मोबाइल फोन, सामान, कार की चाबी, कोई भी इलेक्ट्रॉनिक सामान मंदिर परिसर में नहीं जाता है।
कमी प्रवासात असताना मग आमच्या टीमनं जे काही काम केलं असेल त्यात तुम्ही सगळे समाधानी आहेत. पण मी काही पालकांचा फोन उचलू शकलो नाही. उचलला तर प्रवासात असल्यामुळं रेंजचा प्रॉब्लेम येत होता, म्हणून तुम्ही मला समजून घेतलं आणि मला भगवंताच्या कामासाठी वेळ दिला आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यातूनच खरं जर म्हणलं तर मी इथपर्यंत पोहोचलो.
में जमा करना
आणि माझंही रामाचं दर्शन झालं. सगळे दर्शन व्यवस्थित आता जवळजवळ पार पडलेले आहे. आता उद्याचा दिवस इथं मुक्काम करणार. सोमवारी अर्जंट येण्यासाठी सोमवारचा सुद्धा विमानाचंच तिकीट काढलं आणि लवकरच सोमवारी दोन वाजेपर्यंत मी छत्रपती संभाजीनगरला येत आहे. दोन ते चारच्या दरम्यान येत आहे. तर सोमवारनंतर मी पूर्ण वेळ ऑफिसमध्ये आहे. पण मी ज्यावेळेस इकडं आलो तर तो जो वेळ होता तर मी पूर्ण मोफत सेवा ठेवली होती. मुलांना सांगितलं होतं का पाच दिवस मी देवाच्या दर्शनाला चाललो, तर पाच दिवस आपल्या ऑफिसमध्ये पूर्ण वेळ मोफत सेवा द्या. तसं आता उद्याचा रविवार आहे, पूर्ण मोफत सेवेचा आहे. सर्वांनी लाभ घ्यावा. या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगावंसं वाटलं आणि आपणा सर्वांना राम मंदिर बघायला भेटावं आणि दर्शन व्हावं व्हिडिओच्या माध्यमातून का होईना, म्हणून हा व्हिडिओ आपणा सर्वांपर्यंत पोहोच करत आहे. आणि असंच तुमचं सहकार्य असू द्या. parth Maratha Vadhu var Suchak केंद्राच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्याच्या सहकार्याच्या माध्यमातून मी आज इथपर्यंत आलो आणि अशीच आपली ही काम चालत राहणार आहे. तुमचंही असं सहकार्य असू द्या. वेळोवेळी एकमेकाला समजून घ्या. मी पाच दिवस बऱ्याच पालकांचे फोन आले, कुणाचे उचलले गेले नसे तर नाराज होऊ नका. रामाच्या मंदिरात आहे, सगळ्याला चांगलं सहकार्य करण्याची माझी अतूट इच्छा आहे. आणि राम एक वचनी एक पत्नी एक बाणी राम आपणा सर्वांना निश्चित सहकार्य करेल आणि आपल्या प्रत्येकाचा मनातला भाव समजून आपल्या योग्यतेप्रमाणे राम आपल्याला अनुरूप जोडदार देईल अशी मला खात्री आहे. रामाच्या दारी मी हेच मागतो की मला धन दौलत पैशापेक्षाही माझं जे कार्य आहे ते कार्यामध्ये यश द्यावा आणि माझ्या हातून चांगल्या चांगले प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळावं हीच रामाच्या दारी मागणी करतो. हे राम मंदिर आहे आणि रामाच्या दारी एवढीच इच्छा रामाने माझी पूर्ण करावी. आणि मला खात्री आहे मी जर मनातून भावनेतून जर काही मागणी करतोय आता ते देव निश्चित आपल्याला पूर्ण करेल. आणि ही मागणी भगवंत करेलच, पण तुमचंही मला सहकार्य असू द्या. तुम्ही वेळोवेळी ऑफिसला या आणि आपला योग्य जोडदार निवडा. मी मनापासून सेवा देण्यास तत्पर आहे. तर अशा पद्धतीने ही आमची तीर्थयात्रा जवळजवळ आता आजचा आणि उद्याचा दिवस आहे, तर उद्याचा दिवस समजून घ्या. जे मुलं ऑफिसमध्ये आहे ते मोफत सेवा देणार आहे, पण कळत न कळत काही चुका झाल्यास तुम्ही नाराज होऊ नका आणि उद्याच्या मेळाव्याला या, त्यांचाही उत्साह वाढेल. मी नसताना तेही व्यवस्थित मेळावा साजरा करू शकतात, करतील अशी मला खात्री आहे. म्हणून उद्याचा जो मेळावा आहे, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी मुला मुलींनी येऊन आपले प्रोफाईल बघून योग्य जोडदार निवडायचा आहे. पाच दिवसात माझ्या हातून काहीतरी घडावं म्हणून मी पाच दिवस मोफत सेवा दिली होती आणि तसेच उद्याचा दिवस मोफत सेवा आहे, तर सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा. रामाच्या दारी बा रामाकडे एकच मागणी करतो की मी जे कार्य करतो, मला धन दौलत पैसा अडका काही नको. मी अगदी गरीब सर्वसाधारण होतो. आता त्या परिस्थितीतून मला इथं भगवंताच्याच कृपे कृपा आशीर्वादाने माझ्या दोन्ही मुली डॉ इंजिनियर झाल्या, मुलगा इंजिनियर, जावई इंजिनियर, सगळं काही वेल सेटल भेटलं. फक्त एक सुख शांती असावी, समाधान असावी, आर्थिक स्थिती काही भगवंत देतो, ज्या ज्या वेळेस गरज पडली त्यावेळेस भगवंत देतो, मला खात्री आहे. त्याहीपेक्षा माझ्या हातून फक्त चांगले कार्य घडावं हेच रामाच्या दारी मी मागणी करतो. बाकी काही नाही, माझ्या हातून कुणाचं वाईट घडू नये, माझ्या हातून चांगलं घडावं हे हाच आशीर्वाद घेण्यासाठी मी सगळी ही तीर्थयात्रा केली. सगळ्या गंगात माझ्याकडून कळत न कळत घडलेल्या चुका, तर गंगेत स्नान केल्याच्या नंतर आपल्या हातून घडलेलं पाप म्हणतात ते धुतल्या जातं. माझ्या हातून कळत न कळत झालेल्या चुका या मला दुरुस्त करा करता येईल आणि माझ्या हातून चांगलं कार्य घडेल हेच आज या दारी अपेक्षा करतो आणि उद्याच्या सर्वांना आमंत्रित करतो.